नंदुरबार जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यातील सतरा गड किल्ल्यांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड, किल्ले, कोट, गडी, सऱ्यांची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. अक्राणी किल्ला किंवा अक्का राणीचा किल्ला, जवळचे गाव धडगाव, तालुका अक्राणी. मंदाने गडी, गाव मंदाने, तालुका शहादा. कोंढवळ किल्ला, गाव कोंढवळ, तालुका शहादा. जयनगर गडी, गाव जयनगर, तालुका शहादा. तोरखेडा गडी, गाव तोरखेडा, तालुका शहादा. सुलतानपूर किल्ला, गाव सुलतानपूर, तालुका शहादा. सारंगखेडा गडी, गाव सारंगखेडा, तालुका शहादा. फतेपूर गडी, गाव फतेपूर, तालुका शहादा. धडगाव गडी, तालुका धडगाव गावाच्या पश्चिम भागात ही गडी असून सध्या वन विभागाचे कार्यालय आहे. काठी संस्थान गडी, गाव काठी, तालुका अक्कलकुवा. रावळांची गडी, गाव मांजरे, तालुका नंदुरबार. नंदगवळी गडी, ही गडी नंदुरबार शहराच्या धानोरा रोडने मासळी बाजारातून जाऊन समोर टेकडीवर आहे. नारायणपूर नगरकोट, गाव नारायणपूर, तालुका नंदुरबार. रनाळे गडी, गाव रनाळे, तालुका नंदुरबार. नंदुरबार किल्ला, नंदुरबार शहराच्या पश्चिमेस असलेल्या टेकडीवर हा किल्ला आहे. बारगळ गडी, तालुका तळोदा. हलदानी किल्ला, जवळचे गाव हलदानी, तालुका नवापूर. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.